मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण दररोज क्रमशः समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र अभ्यासतो आहोत. महाराजांना अभिवादन करूयात आणि आजचा चरित्र भाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, कालच्या कथाभागामध्ये आपण थोर देशभक्त क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके आणि आपले श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांच्या भेटीचं कथानक बघितलं. दैवजात दुःखे भरता दोषना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोषना कुणाचा, असं श्री रामरायांनी भरताला चित्रकूट पर्वतावर ते सांगितलं होतं. माणसाची प्रारब्ध गती विचित्र असते. दुःख वाट्याला आल्यानंतर ते देखील आपल्याला हसत हसत उपभोगता यायला पाहिजे. सुख दुःख समक्षमी असा भक्त भगवंताला आवडतो असं श्रीमद भगवद्गीता सांगते. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांनी असोत किंवा श्री काळबोवा महाराजांनी असोत किंवा श्री समर्थ सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराजांनी असोत, वासुदेव बळवंत फडक्यांना अनेक वेळेला संकेत देऊन त्यांच्या कार्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. पण प्रारब्धगती काही विचित्र होती. प्रारब्धगती कुणालाही चुकविता आली नाही, तशी वासुदेव बळवंत फडक्यांना देखील चुकविता आली नाही. आणि वासुदेव बळवंत फडक्यांनी आपलं क्रांतीचं बंड उभारलं आणि अठराशे त्र्याऐंशी साली कैदेत त्यांनी आपली आत्माहुती भारत मातेच्या स्वतंत्रतेच्या यज्ञकुंडामध्ये एडनच्या कारागृहात समर्पण केली.
याच सुमाराला समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची धर्मपत्नी अर्थात मातोश्री सरस्वती आईसाहेब गर्भवती राहत्या झाल्या आणि या गोष्टीचा आनंद ब्रह्मचैतन्य महाराजांच्या मातोश्री गीताबाईंना फार झाला. त्यांनी नाना परींनी आपल्या सुनेचं कौतुक केलं. नऊ महिने पूर्ण झाल्यानंतर मातोश्री सरस्वती आईसाहेब बाळंत झाल्या आणि त्यांना पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. तो मुलगा हुबेहूब श्री ब्रह्मचैतन्य महाराजांसारखा दिसे, म्हणून त्याला पाहून गीताबाईंना श्री महाराजांच्या तान्हेपणाची आठवण होई. आपल्या नातवाचं बारसं मोठ्या थाटात करावं असा त्यांचा हेतू होता, परंतु श्री महाराजांनी बारसेच करण्याचे टाळले. घरातल्या आणि गावातल्या सगळ्या लोकांना हे मोठं चमत्कारिक वाटलं खरं, पण सरस्वतीबाई मात्र भवितव्य आणि भविष्य पूर्णपणे ओळखून होत्या. एक वर्षाच्या आतच हा मुलगा अकाली परलोकवासी झाला आणि पुत्रविरहाचं दुःख मातोश्री सरस्वतीबाई आणि या बाळाची आजी गीताबाई तसंच ब्रह्मचैतन्य महाराजांना सोसावं लागलं. थोड्या दिवसांनी महाराजांच्या धर्मपत्नी श्री सरस्वतीबाई या देखील ज्वराने पीडित झाल्या. त्यांना ताप येऊ लागला आणि तापाचा जोर जरी विशेष नव्हता तरी देखील सरस्वतीबाईंचा अंतकाल समीप आल्याचं श्री महाराजांनी मोठ्या कुशलतेनं त्यांना सुचवलं. या प्रसंगास निर्भयपणे तयार राहण्या इतकं उपासनेचं तेज त्यांच्याजवळ त्यांच्या तपश्चर्येनं खासच होतं. अखेरचा दिवस उजाडल्यावर सरस्वती मातोश्री आईसाहेबांनी स्वतःला स्नान घालण्यास सांगितलं. त्या आपल्या मातृपितृ समान सासू सासऱ्यांच्या पाया पडल्या. नंतर त्यांनी आपले पतिदेव म्हणजे अर्थात श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांच्या पायांचं तीर्थग्रहण केलं. सिद्धासनावर बसून नाम घेत श्रीराम जय राम जय जय राम या महामंत्राच्या अनुसंधानात शांतपणानं त्यांनी आपला प्राण सोडला.
महाराजांना पत्नी विरहाचं दुःख देखील उपभोगावं लागलं. महाराजांसारखा सिद्ध अध्यात्म मार्गातला पुरुष होता म्हणूनही एकामागोमाग एक आलेली दुःख पचवू शकला. सरस्वतीबाई वारल्यानंतर श्री महाराज प्रवासाला निघून गेले. जिजीबाई फार आजारी आहे असं कळल्यावरून ते इंदूरला गेले. ज्या जिजीबाईंनी महाराजांना तिखटाचे लाडू खाऊ घातले होते, महाराजांना अगदी जळजळीत रखरखीत असे निखारे खाऊ घातले होते, त्या जिजीबाई फार आजारी आहेत हे महाराजांना कळालं आणि ते कळाल्याबरोबर महाराज तात्काळ इंदूरला गेले. काही दिवसांनी एके दिवशी श्री महाराजांनी इंदुरात असताना दुपारी चार वाजण्याच्या सुमारास अचानक सर्व मुंडन केलं आणि ते पाहून तिथल्या लोकांना खूप आश्चर्य वाटलं, पण कारण विचारण्याची हिंमत कोणामध्ये नव्हती. सायंकाळच्या वेळेला श्री महाराज आसपास बसलेल्या सगळ्या लोकांना बोलले की आज आमचे पिताश्री, आमचे वडील वैकुंठवासी झाले. त्या दिवशी गोंदवल्यात रावजींनी देह ठेवला होता, पण कोणतीही संपर्काची साधनं नसताना सुद्धा अंतर्ज्ञानानं, आत्मज्ञानानं महाराजांनी जाणलं की आपल्या पिताश्रींनी देह ठेवला आणि महाराजांनी क्षौरकर्म मुंडन करून घेतलं. इकडं गोंदवल्याला रावजींनी देह ठेवल्यामुळे गीताबाईंना खूप मोठं दुःख झालं आणि महाराज तिथं नसल्यामुळे या दुःखामध्ये तर आणखीनच भर पडली. महाराजांचे धाकटे बंधू अण्णा घरी होते, पण उत्तरक्रिया करण्यासाठी ज्येष्ठ पुत्रच पाहिजे असा शास्त्रार्थ भटजींनी काढल्यामुळे पुढे कसं करावं ही चिंता सर्वजणांना लागून राहिली. अशा या परिस्थितीमध्ये दशाह विधीच्या दिवशी, दहाव्याच्या दिवशी अचानक श्री महाराज गोंदवलीत हजर झाले. त्यांनी आपल्या पिताश्रींची उत्तरक्रिया यथासांग केली आणि आपल्या आईचं सांत्वन करून आईचं दुःख हलकं केलं. तीन चार महिने असेच निघून गेले आणि त्या काळाच्या रिवाजाप्रमाणे श्री महाराजांना पुन्हा विवाहार्थ मुली सांगून येऊ लागल्या. कोणतं तरी निमित्त पुढे करावं आणि महाराजांनी तो विषय टाळावा. एक दिवस गीताबाई महाराजांच्या आई महाराजांना म्हणाल्या, अरे गणू, अजून तुझं लग्नाचं वय आहे. त्यावेळेला महाराजांचं वय अवघं अठ्ठावीस तीस बत्तीस वर्षाचं असावं.
आणि आई म्हणत होत्या, गणू, तुझं आणखीन लग्नाचं वय आहे, तू पुन्हा लग्न करावंस अशी माझी फार इच्छा आहे, नाही म्हणू नकोस. महाराजांनी आईला उत्तर दिलं, आई, मी तुझं ऐकेन, पण ते एका अटीवर. आई म्हणाली, सांग कोणती अट आहे? महाराज म्हणाले, मी दुसरा विवाह करेन तुझ्या समाधानासाठी, पण माझी अट अशी आहे की मुलगी मी स्वतः पसंत करील. आणि या अटीवर त्यांनी आपल्या आईला विवाह करण्यासंबंधी कबुली दिली. गोंदवल्यापासून काही कोसांवर ते आटपाडी नावाचं गाव आजही आहे. या आटपाडी गावातले सखाराम पंत देशपांडे नावाचे एक अत्यंत सुखवस्तू गृहस्थ होते. त्यांना पाच सहा मुलीच होत्या. त्यापैकी एक मुलगी जन्मांध होती, म्हणजे जन्माला आल्यापासून आंधळी होती. या मुलीच्या लग्नाच्या बाबत या सखाराम पंतांना फार काळजी वाटायची. आणि श्री महाराजांनी पुन्हा लग्न करण्याचा आईजवळ कबूल केल्यावर महाराज एक दिवस उठले आणि आटपाडीला या देशपांड्यांच्या घरी आले. श्री महाराज आपल्या घरी आलेले पाहून सखाराम पंतांना फार आनंद वाटला. त्यांनी महाराजांचा मोठा आदर करून महाराजांच्या अचानक येण्याचं कारण विचारलं. त्यावेळेला महाराज म्हणाले, तुमच्याकडे लग्नाच्या मुली आहेत ना, आमच्यापैकीच एकाला लग्न करायचंय, म्हणून मी स्वतः मुलगी पाहायला आलो. लगेच सखाराम पंतांनी आपल्या तीन चार मुलींना आणून श्री महाराजांच्या समोर उभं केलं. तेव्हा श्री महाराज त्यांना म्हणाले, अहो, तुमची एक अंध मुलगी लग्नाची आहे असं मी ऐकतो, तिला बाहेर आणा पाहू. सखाराम पंतांनी आपल्या अंध मुलीला बाहेर आणून बसवलं. श्री महाराजांनी तिला पाहून ती आपल्याला पसंत आहे असं सांगितलं. नंतर श्री महाराज बोलले, सखाराम पंत, मी स्वतःच लग्न करणार आहे. ही मुलगी मला खूप पसंत आहे, परंतु मी असा हा गोसावी, मी असा हा वैरागी वितरागी, तेव्हा तुम्ही नीट विचार करा. आणि जर ही मुलगी मला देण्याची इच्छा असेल तर मग या मुलीचं कन्यादान मला करा. आपल्या आंधळ्या मुलीला मागणी घालण्यासाठी स्वतः श्री ब्रह्मचैतन्य महाराजांसारखा वर आपणहून चालत आलेला पाहून सखाराम पंतांचं आश्चर्य आणि आनंद गगनात मावेना आणि त्यांनी ताबडतोब संमती दिली. घरी परत आल्यावर महाराजांनी आपल्या आईला आपण लग्न ठरवून आणण्याचं कानावर घातलं आणि ते ऐकून आईला मोठं बरं वाटलं.
पुढे शुभमुहूर्त तिथीवर ते श्री महाराज एकटेच आटपाडीला गेले आणि लग्न करून परत घरी आले. आल्याबरोबर त्यांनी मुलीला आईस नमस्कार घालण्याकरता तिच्या पुढे नेली आणि ते आईला म्हणाले, आई ही बघ तुला नवीन सून आणली आहे. ही सून अशी आहे की ती कधी डोळा वर करून सुद्धा तुझ्याकडे पाहणार नाही. आईनं मुलीच्या तोंडाकडे पाहिलं तर ती दोन्ही डोळ्यांनी आंधळी. तेव्हा त्यांनी आपल्या कपाळावर हात मारून घेतला आणि आता हसावं की रडावं हे गीताबाईंना कळेना. त्या एवढ्याच बोलल्या, अरे गणू, तू केव्हा काय करशील याचा भरवसा नाही बाबा. अरे आता झालं ते झालं. मुलीचे माहेरचे नाव यमुना होते आणि ते पुन्हा महाराजांनी बदलून सरस्वती असंच ठेवलं. दुसरं लग्न झाल्यावर सुद्धा महाराजांनी आपल्या पहिल्या पत्नीचं नावच यमुनाबाईंना दिलं आणि त्यांना सरस्वती असं नामाभिधान प्राप्त झालं. द्वितीय विवाह झाल्यानंतर महाराज गोंदवल्याला चार सहा महिने राहिले. एवढ्यात महाराजांचा धाकटा भाऊ अण्णा हा देखील कालवश झाला. बघा, विचार करा, अगोदर महाराजांचे आजोबा गेले, तदनंतर महाराजांच्या आजी गेल्या, तदनंतर महाराजांचा पुत्र गेला, त्यानंतर महाराजांना पत्नी शोक झाला, तदनंतर महाराजांना पितृशोक झाला आणि त्यानंतर महाराजांचे धाकटे भाऊ अण्णा हे देखील कालवश झाले. एकाच दुःखाचा जोर थोडाफार कमी होतो न होतो तोच दुसरं दुःख श्री महाराजांच्या वाट्याला यावं. दुःखाचा जोर कमी होत आहे तोच नवीन मोठं दुःख पदरात जरी आलं तरी महाराजांनी रामरायाचं अनुसंधान सोडू नये आणि या सगळ्या दुःखात भरीला भर म्हणून पुन्हा महाराजांची धाकटी बहीण जी मुक्ताबाई नावाची होती आणि जी खातवाळला दिलेली होती ती सुद्धा देवाघरी गेली आणि तिच्या जाण्यानं अगदी थोड्या काळात घरातली तीन चार माणसं सलग अशी मृत्युमुखी पडल्यानं गीताबाईंचा जीव अगदी होरपळून निघाला. महाराज मात्र स्थितप्रज्ञ होते, रामनामात रंगलेले होते. त्यांना कोणी आल्याचं सुख नव्हतं की कोणी गेल्याचं दुःख नव्हतं. नामात रंगुनिया व्यवहारी सर्व भोग सेवावे हाची सुबोध गुरूंचा या वचनाप्रमाणे महाराज आपल्या सुखदुःखांचा परिणाम आपल्या अंतःकरणावर ते करून घेत नसत.
महाराजांच्या या चरित्र भागातनं हे मोठं शिकण्यासारखं आहे. पुढे श्री महाराजांच्या चरित्रात कोणते प्रसंग घडले हे आपण यानंतरच्या कथा भागात बघूयात. आजचा भाग महाराजांच्या चरणी सादर समर्पण करूयात. सर्वांना विनंती आहे की गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला प्राप्त होईल. हे श्री महाराजांचं चरित्र शेअर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे आपल्या महाराजांचं चरित्र अगदी घर बसल्या अनेकांना ऐकता येईल. एवढी विनंती तुमच्या सगळ्यांवरची करतो. त्याचप्रमाणे आमचं हे चरित्र तुम्हाला कसं वाटतं हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून जरूर कळवीत जा, म्हणजे आमचं हे चालू असलेलं चरित्राचा उपक्रम किती चांगला आहे त्याच्याविषयी काही सूचना आहेत का, त्या तुमच्या प्रतिक्रियेतून आमच्यापर्यंत पोहोचतील. तेव्हा सगळ्यांनी आम्हाला आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आज इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. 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 देई मला तुके रघुराया. देई मला तुके रघुराया.